Lok Sabha निवडणूक 2024 अनुषंगानं ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये कोणत्या प्रकारचे अवैध धंदे चालू राहणार नाहीत, तसंच फरारी आरोपी पकडण्याबाबत पोलीस आयुक्त यांनी सर्व पोलीस स्टेशनला आदेश दिले आहेत. त्या अनुषंगानं सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे कारवाई सुरू केली आहे. या अनुषंगानं खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखे ठाणे शहर यांना त्यांचे गुप्त बातमीदारामार्फत प्रतिबंधित गुटखा विक्री करणाऱ्यावर कारवाई केली आहे. यामध्ये इसम नामे शरीफ साहब अब्दुल गौस सावनूर, इसाक अहमद अनवर साहब निजामी यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडनं गुटखा, पान मसाला, तंबाखू, जर्दा असा एकूण 40,80,000 रुपये किमतीचा माल तसंच त्यांच्या ताब्यातील आयशर कंटेनरसह एकूण 55,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. याबरोबरच ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील नागरिकांचे मोबाईल फोन हरवण्याचे प्रमाण वाढल्यानं त्याबाबत पोलीस आयुक्त सतरोड ठाणे शहर आणि इतर वरिष्ठांनी हरवलेली मालमत्ता, मोबाईल फोन शोधून ते संबंधित नागरिकांना परत करण्याबाबत आदेशित केले आहे.
मोबाईल आपल्याकडं जे गहाळ होतात किंवा चोरीला जातात त्याच्या अनुषंगानं शासनाकडून एक CAIR नावाचे पोर्टल या ठिकाणी कार्यान्वित आहे. त्यामध्ये जे काही नागरिक आहेत ज्यांचे मोबाईल गहाळ झालेले असतील किंवा चोरीला गेलेले असतील ते स्वतःसुद्धा त्याच्यावरती नोंदवू शकतात आणि पोलिसांच्याकडूनही नोंदणी केली जाते आणि तपास करतानाही त्या पद्धतीनं आपण तपास करत असतो. त्यामध्ये खंडणी विरोधी पथक ठाणा पोलीस आयुक्तालयाचे त्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेखर बागडे साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमनं यावरती काम करून जवळजवळ 50 मोबाईल या ठिकाणी हस्तगत केलेले आहेत आणि याच्यामध्ये जवळजवळ 21,50,000चा ही मोबाईल त्यांनी त्या ठिकाणी हस्तगत केलेले आहेत. आता आज काही नागरिकांना आपण बोलवून त्या ठिकाणी ते हस्तांतरित केलेले आहेत आणि बाकीच्याही नागरिकांना आपण कॉन्टॅक्ट करून ते आपण त्यांना देणार आहोत. याच्यामध्ये काही गहाळ झालेले मोबाईल असतात, काही चोरीला गेलेले असतात. जे चोरीला गेले त्याच्या अनुषंगानं गुन्हा दाखल करून आपण त्यामध्ये पुढे इन्व्हेस्टिगेशन चालू राहील. परंतु अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी खंडणी विरोधी पथकाने या ठिकाणी केलेली आहे आणि नागरिकांना आपण ते मोबाईल आज हस्तांतरित केलेले आहे.
NTV news Marathi, Thane.